नमस्कार, मी मीनाक्षी. आज टिफिनसाठी आहे ना मी खारं वांग बनवणार आहे, एकदम स्पेशल असं. इथे कोथिंबीर घेतले, शेंगदाणे, सुकं खोबरं, लसूण, कढीपत्ता आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. इथे असे चार पाच वांगे बघा कापून स्वच्छ असे धुवून ठेवलेले आहेत. असे चारच फोडी करायचे त्याच्या आणि मस्त असे ताजे ताजे वांगे घ्यायचे. आणि इथे हे आपण असं वाटण बनवलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार आणि थोडीशी हळद टाकायची. हळद नाही टाकली तरी पण चालते, ऑप्शन आहे. हे सगळं मिक्स करायचं एकत्र हे वाटण आणि हे वांग्यामध्ये असे व्यवस्थित भरून घ्यायचा मसाला. वांगे कमी आणि मसाला जास्त असं नाही बनवायचं. आपल्याला आता किती वांगे त्याप्रमाणेच असं मग ते वांगं खायचं की मसाला खायचा असा आपल्याला प्रश्न पडतो. मग असं मोजकाच मसाला बनवायचा, जास्त नाही बनवायचा. हे असं सगळ्या वांग्यात असा मसाला मस्त दाबून भरायचा आणि चांगलं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं. हे बघा असे चांगले भरून घेतलेत बघा. इथे थोडंसं तेल टाकून घ्यायचं. तर जिरी मोहरीची चांगली तडतड फोडणी द्यायची. थोडासा कढीपत्ता टाकायचा त्याच्यात आणि वांगे लगेच टाकून घ्यायचे त्याच्यात. चांगलं परतून घ्यायचं. मस्त चपातीबरोबर खारं वांगं खूप छान लागतं खायला. हे बघा आपला एवढाच मसाला राहिला. अजून एक वांग असतं तर बराबर बसलं असतं मसाला त्याच्यामध्ये आणि खूप छान लागतं खारं वांग. तरी मी ह्याच्यामध्ये काहीच गरम मसाले नाही वापरले आहे. असं साधं सिंपल थोडेसे धना पावडर, गरम मसाला जरी टाकला ह्याच्यात तरी खूप छान लागतं. एकदम तेलामध्ये असं चांगलं परतून घ्यायचं ह्याला. हे बघा चांगलं असं वापरले तेलामध्ये. जास्त पाणी नाही टाकायचं ह्याच्यामध्ये, कारण का आपल्याला डब्यासाठी बनवायचं आहे, टिफिनसाठी. बघा झाकून ठेवलं होतं एवढं पाच सहा मिनटं, तरी पण मसाला आपला अजिबात खाली लागला नाही आहे. आणि आपलं अर्धं वांगं तर वाफेवर शिजलेलं आहे आणि वांगं जास्त शिजून द्यायचंच नाही. जास्त वांगं शिजलं की मग एकदम असं गिळगिळ्यासारखं लागतं. ह्याच्यामध्ये थोडंसं अंगापुरतं पाणी टाकलेलं आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आणि असंच पाच मिनटं ह्याची वाफ काढायची. खूप छान लागतं खारं वांगं भाकरीसोबत, चपातीसोबत. आता पाच ते सहा मिनटं आपण असंच ठेवूया. हे बघा मस्त झालं एकदम असं. कशी वाटली तुम्हाला खाऱ्या वांग्याची रेसिपी? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा असं मस्त वांगं, जास्त पण नाही वांगं शिजून द्यायचं. इथे बघा असं डबा भरलेला आहे. मस्त आज खारं वांगं.
धन्यवाद.